ऐतिहासिक न्यूज बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.
ऐतिहासिक न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मी आपल्यासमोर अलीम शेख. रांजणगाव खुरी येथील सासरच्या त्रासाला कंटाळून विवाहितेची आत्महत्या. बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बिडकीन प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार रांजणगाव खुरी येथील सासरच्या मानसिक छळाला कंटाळून एका विवाहित महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी बिडकीन पोलीस ठाण्यात पती व जाऊ विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीनुसार मृत सुनीता विठ्ठल करडे व 31 हिला तिच्या पत्नी विठ्ठल पांडुरंग करडे यांचे प्रेमसंबंध असल्याचे समजल्यानंतर सतत मानसिक छळ व भांडणे सहन करावी लागत होती. या त्रासाला कंटाळून 8 ऑगस्ट रोजी दुपारी दरम्यान 4 वाजून 15 वाजण्यापूर्वी तिने राहत्या घरी गळफास घेतली. नातेवाईकांनी त्यांना ग्रामीण रुग्णालय बिडकीन येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. मृत सुनीताला 11 महिन्या लहान मुलं असून यामुळे गावात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मृताचे वडील फिर्यादी बाबूराव कारभारी बुट्टे, राहणार लोणी बुद्रुक, तालुका वैजापूर यांच्या तक्रारीनुसार आरोपींना संगनमत करून सुनीताला आत्महत्येत प्रवृत्त केले. या प्रकरणी बिडकीन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल क्रमांक 483/25, कलम 108, 115(3) BNS अंतर्गत पती व जाऊ विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील हे करीत आहे. ऐतिहासिक न्यूज नेटवर्क, बिडकीन. ताज्या बातम्या बघण्यासाठी बघत रहा ऐतिहासिक न्यूज नेटवर्क.